नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण खरबुजापासून खरबुजा शेक किंवा ज्यूस काहीही म्हणू शकतो आपण ह्याला, तर ते बनवणार आहोत. तर एकदम मस्त सिंपल साधी सोपी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आजची आणि मुलांना तर हे खूप आवडेल, कारण खरबुजा खाताना खूप जणांना हा आवडत नाही मुलांना, तशाच पद्धतीने याचा हलकासा वास पण येतो. तर चला काहीतरी वेगळं करूयात आज. तर काय करायचंय, मी इथे खरबुजा घेतलेला आहे, यापासून आज आपण हा शेक बनवणार आहोत. तर हा आपण थोडा साईडला ठेवूयात आणि एक वाटी घेते मी इथे आणि त्यामध्ये हे माझ्याकडे चिया सीड आहेत, तुमच्याकडे सब्जा सीड असतील तर तेही तुम्ही यूज करू शकता. तर चिया सीड किंवा सब्जा सीड काहीही यामध्ये चालेल. तर हे मी दोन चमचे घेते. तर तुम्हाला कमी जास्त कसं आवडत असेल किंवा तुमची क्वांटिटी किती असेल त्यानुसार तुम्ही हे घ्या. आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे भिजायला ठेवायचं आहे. तर मी एक सांगेन की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे चिया सीड किंवा सब्जा सीड थंड असतात, तर हे खाल्लेलं खूप चांगलं असतं उन्हाळ्यामध्ये. तर कुठल्याही सरबतामध्ये आपण हे टाकू शकतो. तर हे आपल्या घरी आवर्जून असलं पाहिजे, तर हे अवश्य ठेवा घरी. तर हे असं थोडंसं मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये आणि हे बुडेल आणि वरती पाणी येईल एवढं यामध्ये पाणी टाकून हे आपल्याला एक दोन मिनिट साईडला ठेवायचे. हे पटकन भिजतात पण लगेच जास्त वेळ पण लागत नाही. तर चला आता आपण खरबुजा जो आहे तो कट करून घेऊयात. तर मी काय करणार आहे, जे आपलं खरबुजा शेक किंवा सरबत ज्यूस काही म्हणू शकतो आपण, ते याच खरबुजामध्ये सर्व करणार आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने थोडं वरच्या बाजूने याला कट करून घेतलेलं आहे. तुम्ही ग्लासमध्ये पिणार असाल तर मधोमध कापा किंवा चार भाग करा, तुम्हाला जसं सोपं जाईल तशा पद्धतीने कट करून घ्या. पण असं थोडं काहीतरी वेगळं दिसायला वेगळं केलं तर मुलं पण आवडीने खातात किंवा पितात. तर त्यामुळे असं मी आज या खरबुजाच्या यामध्येच सर्व करणार आहे हे ज्यूस. तर काय करायचं आहे, मी इथे याला कट करून घेतलेला आहे. हा जो बियाचा भाग आहे तो आपल्याला सर्व काढून घ्यायचा आहे. असा थोडासा पाणी टाईपमध्ये निघतं यामध्ये, ते आपल्याला असं बिया आणि ते बियाचं पाणी जे असतं ते पूर्ण काढून घ्यायचं आहे, कारण हे आपण ज्यूसमध्ये यूज करणार नाही आहोत. असं तर खरबुजामध्ये भरपूर पाणी असतं, जशा प्रकारे टरबूज असतो तशा प्रकारेच खरबूज पण असतो. तर अशी फळं उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात खाल्ली पाहिजे, ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असतं. त्यामुळे तर थोडासा आपण अशा पद्धतीने बदल करून मुलं जर फ्रूट्स खात नसतील तर आपण असं देऊ शकतो. तर मी इथे असं त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यापासून ज्यूस बनवायचा आहे. तर मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे. तर यामध्ये आता आपल्याला खरबुजा घालून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, ह्या या खरबुजाचा जो गर आहे तो चाकूच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर हे काढते वेळेलाच यामध्ये भरपूर पाणी सुटतं, बऱ्याच प्रमाणात यामध्ये पाणी असतं.
त्यामुळे अशी फळं उन्हाळ्यामध्ये जरूर खा. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा याचा गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, खरबुजा आपल्याला पूर्णपणे चांगला पिकू द्यायचा आहे, तेव्हा हा गर जो आहे तो असा इझिली निघतो. तर खरबुजाचा कलर हलकासा ग्रीन असतो तेव्हा तो कच्चा असतो, पण चांगला असा येल्लो कलर झाला त्याचा वरतून सालीचा की तो छान पिकलेला असतो मग. तर अशा पद्धतीने मी याचा पूर्ण गर जो आहे तो काढून घेतलेला आहे. तर पाहू शकता सगळा गर याचा मी काढून घेतलेला आहे. तर चला आपण आता लगेच ज्यूस बनवूयात. तर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला हलकीशी साखर घालायची, कारण हे मुलांना आपण इंट्रे इंटरेस्टिंग बनवून देतोय त्यामुळे. तर तुम्हाला जशी आवडत असेल तशी थोडीशी साखरेची गरज पडते, जास्त पडत नाही अशी तर. आणि जर तुम्हाला हे थंड प्यायचं असेल तर यामध्ये तुम्ही हलकासा बर्फ घालू शकता. तर मी इथं साखर आणि थोडंसं पाणी घातलंय वरतून आणि हे आपल्याला मस्त असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लगेच ग्राइंड होतं, हे ऑलरेडी स्मूथ असतंच त्यामुळे. तर पाहू शकता असं हे मस्त आपलं ज्युसी झालेलं आहे, एकदम मस्त दिसतंय आता. तर आता काय करायचंय, हे आपण जे चिया सीड भिजू घालून ठेवलेले होते ते घ्यायचेत आणि ते यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचेत. तर पाहू शकता चिया सीड पण आपले मस्त भिजलेले आहेत. तर एक वेळेला हे असे मिक्स करून घ्यायचेत आणि या आपल्या ज्यूसमध्ये घालायचे आहेत. तर चला आता आपण हे मिक्स करूयात. तर ज्यूसमध्ये घातल्याच्या नंतर परत याला आपल्याला ग्राइंड करायचं नाही, कारण हे चिया सीड जे आहेत ते मस्त असे दाताखाली आले पाहिजेत, म्हणून हे असे भिजवून घ्यायचे अगोदर थोडेसे आणि हे असेच घालायचे नंतर. तर हे चिया सीड या ज्यूसमध्ये असं हलकंसं मिक्स करत राहायचे थोडंसं आणि पूर्ण ज्यूसमध्ये या मिक्स झाले पाहिजेत. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचेत फक्त. तर चला आपलं मस्त असं ज्यूस आपलं तयार झालेलं आहे. तर पाहू शकता पूर्ण आपलं जे साहित्य आहे याचं ज्यूस, खरबुजाचं ज्यूस आणि आपले चिया सीड मिक्स झालेले आहेत व्यवस्थित. तर चला आपण लगेच आपलं ज्यूस सर्व करूयात. तर चला मी इथे खरबुजाची जी साल म्हणू आपण याला, कवच म्हणू, ते मी ठेवलेलं होतं अशा पद्धतीने. तर यामध्येच आपल्याला हे जे आपलं शेक आहे किंवा ज्यूस आहे ते सर्व करायचं आहे. तर पाहू शकता खूप मस्त दिसतोय. यालाच मी थोडासा गर ठेवला होता, तो गार्निशिंगसाठी यूज करायचा आहे. नाही गार्निश केलं तरी हरकत नाही, पण गार्निश केल्याने थोडं छान दिसतं. सोबत स्ट्रॉ किंवा चमचा द्यायचा आहे, त्यामुळे मुलं जे आहेत ते आणखीन आवडीने खातात. तर पाहू शकता एकदम थोडासा बदल करून जे आपलं फ्रूट्स आहे ते आपण आणखीन चांगलं बनवलेलं आहे आणि याचा आपण मस्त असा मुलांना आवडणारा शेक किंवा ज्यूस बनवलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदम साधी सोपी सिंपल चुटकीसरशी होणारी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला तुम्ही पण अशाच पद्धतीने उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या फ्रूटचे वेगवेगळे ज्यूस बनवून पहा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच चॅनलसोबत राहा.